नमस्कार, मी भार्गवी. TIRANGA NEWS मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्याच काही ठळक घडामोडी.
पीडित जखमी रवींद्र हरिश्चंद्र उबाळे वय सत्तावीस वर्ष, राहणार श्रीरामपूर दत्तनगर येथील रहिवासी असून याच दिनांक सोळा बारा दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेदहाच्या सुमारास राहत्या घराच्या बाजूला असणारे शेजारील सिमोन जाधव या युवकाला संतोष पवार, उषाबाई पवार शेंडगे बाई व त्यांच्याबरोबर सात ते आठ लोक मारहाण करत होते. त्यावेळेस रवींद्र उबाळे हा त्या भांडणावरून भांडण करू नका म्हणून सोडवण्यासाठी गेला असता त्यांनी त्या ठिकाणी रवींद्र उबाळे यास तलवार, कोयता, लोखंडी सलई अशा हत्यारांनी रवींद्र उबाळे याच्या डोक्यात मारहाण करून त्याला जबर जखमी केले असल्याची माहिती सदर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना केलेल्या अर्जामध्ये म्हटले आहे. याविषयी रवींद्र उबाळे यांनी पुणे येथील हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असताना दिलेली माहिती.
मी रवींद्र उबाळे अ, मित्राला घरी सोडायला चालला असताना आम्हाला रस्त्यात अडवलं आणि मित्राला अ, काही गुंडांनी मा- मारायला सुरुवात केली. तर त्याला तलवारी चाकूनी मारत असताना मी त्याला सोडवायला गेलो तर रात्रीच्या अंधारात अ, त्यांनी ते मारणाऱ्यांनी मला पण मारायला सुरुवात केली व मा- मित्र प- साईडला झाला आणि मलाच त्यांनी अ, चाकूनी, तलवारीनी, अजून कोयत्यांनी मारहाण सुरू केली व सगळे चौदा एक जणांनी मला तलवारीनी आणि क- कोयत्यांनी डोक्यात मा मारायला सुरुवात केली. मी खाली पडला असताना माझे हातपाय धरले आणि डो- अ, डोक्यावर वार म्हणत होते, याला मारून टाका, मारून टाका, याची खोपडी फोडून टाका आणि म- म्हणत होते, आता तुम्ही याला मेला आणि मारून टाकण्याच्या हिशोबाने माझ्या डोक्यात तलवारी टाकत टाकत होते व कोण कोणी सोडवलं सोडवले कोणी म्हणून सगळ्यांना म्हणत होते, कोणी मध्ये आलं तर त्यांना पण मारून टाकू तलवारीने आणि मला अ, अ, बेशुद्ध बेशुद्ध परुस्तोवर मारून अ, मारत होते.
ही घटना कुठे घडली?
ती दत्तनगरमध्ये घडली.
दत्तनगर हे कुठं आलं?
हे श्रीरामपूर तालुक्यात, अहमदनगर जिल्ह्यात.
आणि आणि ही वेळ कधीची होती?
अ, वेळ अ, दहा साडेदहाची होती.
मग ज्यावेळेस तुमचा वार केला त्यानंतर तुम्ही हॉस्पिटलचा उपचार केला का?
हो, मला कामगार हॉस्पिटलला अ, अ, कामगार हॉस्पिटलला नेलं होतं. तिथं उपचार केला होता, प्रथम उपचार.
सध्या तुम्ही कुठे आहात?
आता मी लाईफ लाईन हॉस्पिटलमध्ये आहे, पुण्यामध्ये.
सदरचे मारेकरी हे लोक गुन्हेगारी क्षेत्रातील असून त्यांच्यावर या पूर्वीचे अनेक गुन्हे दाखल आहेत. दत्तनगर गावामध्ये त्यांचे दारूचे अवैध धंदे आहेत, त्यांची फार मोठी दहशत आहे. असे असताना समोरच्या गुन्हेगारांवर गुन्हे दाखल व्हावे आणि गावातील गोरगरिबांचे अत्याचार थांबवावे, न्याय मिळावा असे निवेदनात म्हटले आहे. याबाबत अधिक माहिती विचारली असता अश्विन पटेल यांनी दिलेली माहिती.
मी director Ashwini Patel, lifeline multi speciality हॉस्पिटलची मी डायरेक्टर आहे. अ, श्रीरामपूर तालुक्यामध्ये दत्तनगर गावामध्ये हा जो गुन्हा झालाय, ह्या मुलावर जी मारहाण झाली आहे, हा मुलगा दुसरा कोणी नसून हा माझा सख्खा भाऊ आहे. आणि अ, तसं पाहिलं तर ह्या मुलाचं कुठल्याही गावामध्ये चुकीचं वर्तन किंवा कुठलेही गुन्हे हे पोलीस डिपार्टमेंटमध्ये नाहीयेत, अद्यापही नाहीयेत. पण ज्या लोकांनी याच्यावर मारहाण केली, ज्या गुंडेगारांनी, त्या गुंड्यांमध्ये एक माणूस आणि पाच ते सात बायकांचा समावेश असतो. ह्या बायका गेल्या कित्येक वर्षापासून दत्तनगरमध्ये गोरगरिबांवर अत्याचार करतात, मारहाण करतात आणि पोलीस लोक त्यांचे गुन्हे दाखल करून घेत नाहीत. आणि गावातल्या लोकांचं असं म्हणणं आहे का आम्ही गुन्हे दाखल याच्यासाठी करत नाहीत की पोलिसांना हे लोक हप्ता भरतात म्हणून पोलीस लोक यांचा सपोर्ट करतात. तरी ही ही कंप्लेंट माझी प्रशासनाकडे चाललेली आहे. प्रशासनाकडून मला उत्तर येईपर्यंत मी वाट बघते. त्यानंतर राज्य सरकारकडे पण मी टाकणार आहे, केंद्र सरकारशी माझं बोलणं चालू आहे. या गुन्हेगारांना कडीत कडी सजा व्हावी याच्यासाठी मी लागेल तेवढं प्रयत्न करणार आहे, पण सर्वसामान्यांना त्यांचा न्याय मी मिळवून देणार आहे, एवढंच मी सांगू इच्छिते.
पुढे जाऊन तुम्ही गृहमंत्र्यांना भेटणार असं तुम्ही बोललाय, पण आज.
हो, गृहमंत्र्यांशी माझा कॉल झाला आहे, कॉल चालू आहे. मला जे नागपूर अधिवेशनामुळं सगळं मंत्रालयातील मंत्री हे बिझी आहेत, तरी पण मला गृह मंत्रालयातून कॉल आला आहे. त्यांनी जे नगरचे एस पी आहेत, टी वाय एस पी आहेत, त्यांच्याशी मला कॉन्टॅक्ट करून दिलेला आहे. त्यांनी सांगितलंय की मॅडम जेवढं लवकरात लवकर होईल आम्ही आरोपींना अटक करूयात आणि हा गुन्हा केवळ तातडीने याची दखल घेतली जाईल असं सगळं आश्वासन मला भेटत आहे. प्रशासनाने याची नोंद घ्यावी आणि हा गुन्हा केवळ खालच्या पातळीवर नाही तर वरच्या पातळीवर जाऊन ह्या गुन्हेगारांना कडीत कडी सजा व्हावी हीच माझी प्रशासनांना विनंती आहे.
Tiranga न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, अहमदनगर.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या Tiranga News YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व आपल्या परिसरातील विविध घडामोडी पाहण्याकरिता आजच संपर्क करा. शहाण्णव पासष्ट चव्वेचाळीस अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव.